असं बोलू नका.
मग कसं बोलू?
नीट बोला.
कशाला राहिलाय माझ्या घरात?
चल.
कुठं चल?
चल गबाजा.
आमच्या माझ्या बायकोला कसं मी बाथरूम दिलंय नवीन.
आम्हाला असल्या घरात राहायला लावलंय, असलं पडकं इटांचं बाथरूम करून दिलंय.
गबाजा.
हाय ना सोन्या?
हो.
भांड त्यांच्या संग.
पाटल्याचं घर करून दिलंय.
इटांचं दिलंच नाही.
इटांचं दिलंच नाही. पाटल्या काय टाकलं नाही.
हो, वारं आलं का हलतं.
हम्म.
आपण गरीब आहे.
गावाचा.
काम किती करायला लागतं, मेहनत.
गबाचा आणि बेड कसला दिलाय?
ए, बेड आपल्या बाबाने दिलेला आहे.
होय का?
<laughs> लगेच आपलं.
माझ्या बायकोला बेड दिलाय, माहित आहे का?
कसला?
लय भारी दिलाय.
तुम्ही बघा.
काय बघा.
आमच्या बाबानं चांगला दिलाय बे.
कसली पलटली.
मम्मी, आपल्या बाबान.
हो, लय भारी दिला या.
हो.
ह्यांनी काहीच घेतलं नाही.
हो. आज तू घेतली, फुग्याचं घेतलं.
फुग्याचं कधी घेतलं फुग्याचं?
तुला.
का बरं?
आणि कसलं घेतलं?
मागं सर.
एक दोनचं घेतलं.
हो, त्यांनी काय घेतलं नाही, आपल्याला काय नाही. त्यांची दुसरी बायको आणि त्यांचं दुसरं बाळ.
हम्म.
आणि एक बाल होणार आहे मला.
हो.
आणि
बघ कसं म्हणतात आहे.
घोर केला असेल बाला बसाला.
हम्म.
हो.
मोठं स्लॅबच.
हाय का कसं म्हणतात.
काय म्हणतात?
तसलं बंगला बांधलाय पायऱ्या चढायचा.
हो.
आपला मामा, आपला बा.
बघ पप्पा कसं येतंय आपल्याला कसं करतात.
मामा तर म्हणलं असलं देणं नाही घर बनून, इटाचं देणं म्हणला मामा.
म्हणूनच आपल्याला म्हणतात सारखं जा जा जा. आता कसं म्हणतात ना, दुसरं बाळ आणणार आहे, येणार आहे, हाय का?
बघ दादा, आपल्या मामा.
माझ्या बायकोला कसलं भारी म्या कपाट घेऊन दिलंय. परत ना बाळाला बाहुला घेऊन दिलाय.
तुला काय घेतलंय का बाळा? मम्मीनं भांडी घेतली, मम्मीनं झोका घेतला.
मग माझ्या बाळाला पैसे नको तोय.
मम्मी तू झोका घेतला.
हम्म. सगळं मीच घेतलंय, पप्पांनी काहीच घेतलं.
माझ्या बाळाला पैसे ठेवाय नको का?
आम्ही कशाला थांबवलंय आम्हाला इथं मग?
जाऊ बाय जाऊ.
भाकरीनं कालवण कोण करायचं?
बोलाच दुसऱ्या बायकोला,
बोला दुसऱ्या बायकोला.
ती येत नाही ना इकडं.
दुसऱ्या बाळाला. तुला कसं गोड बोलतात, खाली बस. तुला कसं गोड बोलतात, म्हणतात सोनू टावेल आण ग.
हो हो.
कामापुरतं गोड बोलतात आणि काय घेत नाही तर.
तुला म्हणतात असं तू त्यांच्या बायकोला असं म्हणत असतं का?
कसं?
ए टावेल बायको असं म्हणत न चल आपल्या बघ ना.
<laughs> हो, किती ताप देत तर.
मग ना उद्या मामाला आपण फोन करूया. मामा न्यायला आम्हाला पप्पा आम्हाला धावून देत नाही आजीला म्हणूया.
राहून देत नाही ना.
हो म्हणतो तर मी म्हणते आधी खावायला मी भांडी केली असंच म्हण.
हां हां, होय ना. भांडणं केली रात्री आपल्या संग. रातचंच म्हणलं जावा.
तर आपण कशी भांड केली लग्नाला.
आपल्याला नुसतं धुणं भांडी करायला ठेवलंय ह्यांनी, काय घेत पण नाही तर काहीच नाही.
अगं तू भावला घेतला तीन तीन आणि
हं हं.
मम्मीनं टिन घेतलं. मम्मी काय घेतलं?
काय नाही
<laughs> काहीच नाही.
काहीच नाही.
हो बरोबर आहे काय.
म्हणून मी बॅग घेतली मम्मीला.
होय,
हां,
मग ते घेतलं
मला कपडे तरी घेतलेच का?
आम्हाला घेतलं का? आमचा बड्डे आला
घेणार
हां,
गेला, आता मम्मीचा बड्डे आलाय म्हणून मम्मीला काय घेणार आहे?
मम्मीला आता मी
माझ्या बायकोला मी आहे का नाही दुसऱ्या बायकोला त्याला मोठा केक आणणार आहे.
बघ बघ बघ, मम्मीच्या बड्डेला काय नाही आणि त्या बायकोला
हो,
हो मी मामा आला ना आपल्यात मग आजी मामानं आपला केक असा आणला ना आणि आपण मामाला हॅपी मग मी हॅपी बर्थडे असं म्हणलं आणि मग
केक आणणार आहेत आहे का? हं हं. माझ्या बड्डेला म्हणा, मम्मीच्या बड्डेला काय घेणार आहे? काय घेणार?
मम्मीच्या बर्थडेला काहीच नाही.
बघ,
आणि
जातो म्हणा आमच्या आम्ही.
आमच्या त्यात
चला घालवाय म्हणा.
चला ग
उठव उठव
अरे किती बरा बघतोय पिक्चर.
उठव
उठव.
उठा आम्हा जाऊ.
दुसरा घे, दुसरा बघ.
बघ आता कसं आपल्याला बळण हे करतात.
कोण दिलं होतं पैसे?
पैसे माझंच होतं.
हा, दिलं होतं.
घ्या.
जत्राला कोण दिलं होतं?
मी कमवून आणतो तेव्हा पैसे मम्मी भेटत.
पप्पा 1 रुपया तर देतात का? हप्ता भागवतात, घरात सामान आणतात.
हो.
माझ्याकडे बाळा दिलं तर घर कधी पैसे?
हो, आपण आपण विमल खाऊयात, मरून जाऊया.
माझ्याच पैशात घेतले.
हो, जाऊया मरून.
हो.
म्हणजे बरं वाटेल त्यांना.
बरं वाटतं.
हो, बरोबर आहे.
आणि
बरोबर बोलते सोनू. आता आम्ही मरून जाणार आहे, विमल खाणार आहे आणि मरून जाणार आहे आम्ही.
आणि खुलच्या मा चांगली दिलाय.
होय ना?
आई ती भेटलं नसतं.
होय होय होय.
मी मम्मीला कपडे घेतली.
होय.
हम्म.
आणि पैसे कुठनं आलो?
मग मी बोटाला करणार, असं करणार मम्मीला.
पैसे कुठनं आलं तुझ्याकडं?
कुणी दिलं का मम्मी? कुणी पैसे कोण दिलं होतं?
कोणी दिलेलं?
मामानं आपल्या.
हो हो, बरोबर आहे.
नाही, बाबानं घेतला कोणी? बाबानं दाज.
काकानं नाही, बाबानं दिलेलं की बाबानं आणि मामानं दिलेलं.
हा, बाबानं, मामानं, आजीनं. हा, तीन दिलो, सगळ्यांनी दिलो.
हो हो.
आजीनं सगळ्यांनी दिलो.
आजीनं, बाबानं, मोठ्या पप्पानं.
आणि
तिचं तर पैसे कुठे गेलं हो? 100 रुपये दिलेलं.
तुझ्याकडं दिलेलं.
नव्हतं दिलं माझ्याकडं.
हे दिलेले.
गबाचात तुम्ही त्याला घालवलं.
हो.
हो, तेलाला घालेलं.
मग का
कधी तेलाला घालेलं?
हो, तुम्हीच घालायला, माझ्याकडे दिलंच नाही तर.
दिलं नाही तर दुसरं मम्मीकडे दिलं मी. मामा दिलं, मामान जतला दिलं होतं, दिलं होतं ना.
किती दिलेलं?
500.
500.
500 देता मामा.
मग का
तुम्ही किती दिलं विचार की.
तू काय दिलं?
5000 दिले.
होय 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 होय.
होय होय होय.
5000. मग
मामानं कुल्फी खायला दिलं नाही तेवढं.
कुल्फी खाया तेवढं दिलं नाही तर मामा.
आ, पुढे दिसला आम्हाला.
होय.
म्हणून शेतात हात त्या पेंटीत हात घालून निघाला. मग मम्मीने थांबवला आणि आम्ही घेतला पैसे.
तुम्ही चोरच आहे तर.
गुडू कुडू केलं बघा.
चोरच आहे तुम्ही.
एखादा चोर तुमच्यापाशी फिरत पडतं.
तर आम्ही चोर आहे, तुम्ही आम्हाला चोरी करायला शिकवल्या.
मग
कसं गोड बोलून पैसे घ्यायचं आहे का नाही?
सगळ्या
हा.
कसं म्हणतात, आजीकडनं घ्या पैसे,
कशाने त्या चोरांच्या पोटा पाय देतोय.
बाबाकडनं घ्या पैसे, मामाला माग की बाळा, असं म्हणतात का नाही?
झोप पोटा.
हं?
झोपट.
बस वय भांडणं, दमली.
हा.
भांडणं करून करून दमली, आता झोपायला लागल्या.
आता झोपते कांबरून घेऊ.
कांबरून घेऊन.
थंड वाजायला लागले.
तर चला, हा व्हिडिओ सोनूच्या चॅनलला पडेल, तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.